त्यांचं स्वागत करावं. सामंत सरांचं विविध क्षेत्रात अलौकिक असं गोव्यात दोन्ही क्षेत्रात त्यांची झपाटी चालू आहे आणि.
पत्रकार मित्र आहेत. हे जे माझं पहिलं पुस्तक, लहान आहे पुस्तक, थोडा उशीर झाला लिहायला, त्यामुळे थोडा वेळ लागला. हे पुस्तक लिहिण्यामागचा माझा उद्देश काय होता की आजकाल लहान मुलं आहेत, त्यांना मोबाईलची एवढी चटक लागली असते की मोबाईलशिवाय त्यांना जमत नाही आणि पालकसुद्धा आपल्या मुलांना मोबाईल देतात. तर त्यामुळे हे मी चित्र बघितलं, अनेक ठिकाणी बघितलं की मुलं अभ्यास करत नाहीत आणि मोबाईल गुंतलेले असतात. तर ह्या पुस्तकामध्ये मी काय केलं की माझे जे काय हायस्कूलमध्ये शिकवताना जे उपक्रम होते, लहान लहान उपक्रम, त्याच्यामध्ये समाविष्ट केले. आणि हे जे मी प्रयोग केले शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये, तर मुलामध्ये मुलांना ते एवढे आवडले तर मग तुम्ही हे खेळ घ्या. विचार केला की खेळातून मुलांना कसं शिक्षण देता येईल, ह्या विचारानं मी हे पुस्तक लिहिलं. आणि हे पुस्तक लिहिण्यासाठी मला अनेक मित्रांनी खूप प्रोत्साहन दिलं. त्यामुळेच त्यांच्या त्यांच्या प्रोत्साहनामुळे मी हे पुस्तक लिहू शकलो. आजकाल संवादाचा अभाव दिसतो, मुलं संवाद करत नाहीत, बोलत नाहीत, पण कायम मोबाईलवर असतात. ह्या पुस्तकामध्ये मी ठरवलं की मुलांना खेळातून कसं शिक्षण देता येईल, अभ्यास करता येईल, मी लहान लहान मी प्रयोग केले असे हायस्कूलमध्ये. आणि हे प्रयोग करत असताना मुलांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभायचा, मुलं म्हणजे सर हे तुम्ही खेळ घ्या. त्यामुळे मला आणि उत्सुकता होती आणि त्यांच्या मुलांचा जो आनंद होता मला खरंच लक्षणीय होता. त्यामुळे त्या मुलांना थोडं पुस्तक मोबाईल दूर राहण्यासाठी, ठेवण्यासाठी काहीतरी करावं, ॲक्टिव्हिटी बेस्ड चाइल्ड सेंटर म्हणून हा केंद्रबिंदू ठेवून मी एक पुस्तक लिहिण्याचा प्रयत्न केला.
आमचे बंधू, आमचे दिलीप घई म्हणतो त्यांना आपण, त्यांची अनेक पुस्तकं आहेत, पण मी कधी त्या पुस्तकाला हात लावला नव्हता, म्हणजे लिहायचं धाडस केलं नव्हतं. एक प्रयोग करूया म्हटलं आणि त्यामुळे मला हे शक्य झालं. माझे काही पत्रकार मित्र आहेत, त्यांनी पण मला सांगितलं की मला प्रवास करतो. माझा आवडता म्हणजे छंद म्हणजे प्रवास, म्हणजे दर एक दोन दिवस प्रवास चालू असतो. त्यामुळे प्रवासात अनेक तसे मित्र भेटले, पत्रकार भेटले आणि मला त्याचा फायदा झाला की की मला अनेक ठिकाणी प्रवास केल्यानंतर, जसं मी जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी, तर गुजरातपासून आसामपर्यंत प्रवास केलेला आहे. आणि म्हणून माझे मित्र म्हणाले, अरे बाबा सध्या आहेस गोव्यात आहे की बाहेर आहे? आणि मला म्हणतं म्हणजे काय भारत भ्रमण चालू आहे असं म्हणतात, पण नाही, म्हणजे प्रवास चालूच असतो. मुळात मला आमचे पंतप्रधान मोदी यांनी एक म्हटलं होतं, एक संकल्प केला होता की मुलांनी खेळायचं, योगा योगा करायचं, खेळायचं, योगा करायचं. तर म्हटलं खेळाद्वारे मुलांना कसं कसं बाबा शिक्षण देऊ शकतो आपण, म्हणून ह्या ह्या हेतून मी एक पुस्तक लिहिलं.
आहे, ज्याचा आपल्या मुलासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोग होऊ शकतो आणि खेळता खेळता मुलं सहजपणे शिक्षण.
सांगितलेली असते ती प्रत्यक्ष वर्गात पोहोचण्यासाठी कृतीयुक्त अशा प्रकारचं मार्गदर्शन शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना आणि पालकांना होणं आवश्यक असतं. त्या दृष्टीनं मला खेळातून शिक्षण हे पुस्तक महत्त्वाचं वाटतं. छोटं असलं तरी त्याचं शीर्षक जे आहे मला ते मुखपृष्ठ खूप चांगलं उत्तम वाटतं. त्याच्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये आपण भारत केंद्रीय शिक्षण, भारत केंद्रीय जीवन वगैरे असं सगळं म्हणतो. हरवलेलं आहे ते आपल्या भारतातल्या व्यक्तिमत्व विकासाला पूरक असणाऱ्या अनेक महत्त्वाच्या गोष्टी हरवलेल्या आहेत. त्यातली एक गोष्ट म्हणजे आपले खेळ हरवलेले आहेत. तर या मुखपृष्ठावर दोन मुलं ती लगोऱ्या लावतायत. लगोऱ्यांचा खेळ ते खेळत आहेत. एकेकाळी शाळा शाळामधून घरामध्ये अशा प्रकारच्या सुट्ट्या आल्या की हे खेळ खेळले जात असत. हा खेळ मातीतला खेळ आहे आणि आपले सगळे भारतीय खेळ जे आहेत ते नुसते रंजन करणारे किंवा शारीरिक विकास करणारे खेळ नाही, ते संस्कार करणारे शिक्षण आहेत, व्यक्तिमत्वाचं विकसन करणारे अशा प्रकारचे खेळ आहेत.
म्हणजे तुम्ही परदेशी खेळ आणि भारतीय खेळ यांची जर आपण तुलना केली तर आपल्या असं लक्षात येईल की भारतीय खेळ म्हणजे अगदी भगवद्गीतेच्या पुस्तकामध्ये कर्मसिद्धांत, पुनर्जन्माचा सिद्धांत सांगितलेला आहे. तो आपल्याला कृष्णानं अर्जुनाला सांगितला आणि आपण अनेकांच्या टीका त्यावरच्या वाचल्या तरी आपल्याला तो नीट कळत नाही आणि कळलं तरी आतमध्ये तो वळत नाही, तसं आपलं जीवन जात नाही. परंतु तुम्ही भारतीय खेळ बघा, क्रिकेट खेळामध्ये सचिन तेंडुलकर किंवा विराट कोहली नव्याण्णव धावावर जर आऊट झाला तर तो आऊट म्हणजे आऊट, तो पुन्हा जिवंत होणार नाही. या परदेशी खेळामध्ये माणूस गेला म्हणजे गेला. तुम्हाला कितीही वाटलं की याने शंभर धावा पूर्ण तो करू शकणार नाही. परंतु आपल्या भारतीय खेळामध्ये मी कबड्डी खेळतो आहे आणि माझ्या संघाचा एखादा खेळाडू जर आऊट झाला तर मी जर माझ्या विरुद्ध संघाचा खेळाडू आऊट केला तर माझा खेळाडू जिवंत होतो. अंडरलाईन the word, जिवंत होतो. हे जिवंत होणं जे आहे ते खेळातून म्हणजे संपूर्ण आशादायक, माझ्या जगण्याला मी कसं जगलं पाहिजे, कशा पद्धतीनं मी जे काही कृती करतो आहे ती पुढे माझ्या जीवनामध्ये तेच रुज रुज आज जे बीज रुजवतो आहे तीच पुढे पुरणार आहे. हा सगळा मोठा विचार आपल्या या भारतीय खेळातून होतो. त्यामध्ये उत्तम ते तालवाद्य वाजवतं. तर आम्ही एक विचार केला की हे सगळं नवीन आले, आता दोन वर्ष होऊन गेली, शिक्षकांनाही अजून त्यांनी तो एन सी एफ उघडून बघितलेला नाही काय आहे ते, पालकांनी तर हातही लावलेला नाही. आता सध्या खरं म्हणजे मोबाईलमध्ये तुम्ही असं टच केलं तर तुम्हाला ते दिसतं, एक साडेतीनशे चारशे पानांचा असा मोठा ऐवज आहे त्याच्यामध्ये. मग आम्ही काय विचार केला की हे आणखी एक दोन वर्ष वाचण्यासाठीच जाईल. मग आम्ही एक प्रयोग असा केला की हे जे करिक्युलर गोल्स आहेत आणि कॉम्पिटन्सीज आहेत तर त्याच्या आधारावरची काही छोटी छोटी गाणी घेतली आणि कोरगावला, इथं प्रियोळला, अशा अनेक खेडेगावामध्ये अशा प्रकारचा हे घेतलं की पालकांचाच वर्ग घेतला आणि त्यांना गाणी शिकवली आणि ते गाणं शिकवताना ज्या करिक्युलर गोलशी संबंधित आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल, कोरगावचे जे, जे पालक होते ते पालक त्याच्यामध्ये निरक्षर बायका काही होत्या, त्या अतिशय आत्मीयतेने ती गाणं. आता मी जर त्यांना भाषण देत बसलो असतो हे करिक्युलर गोल्स आणि ह्या क्षमता आणि हे त्याच्या संकल्पना सगळ्या सांगित बसलो असतो तर त्यांनी आपला फोन बंद ठेवला असता. मला असं वाटतं की आत्ता एक वेळ आलेली आहे की तुम्ही ऐकण्यासाठी आधी तयार केलं पाहिजे आणि ते तयार करण्यासाठी खेळ हे अतिशय महत्त्वाचं माध्यम आहे. एक उत्तम अशा प्रकारचा कृतिशील उपक्रम आपल्या वाढदिवसाला, म्हणजे लोक वाढदिवसाला जिलबी, लाडू, आईस्क्रीम असं काय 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 वाटतात. एकदा विनोबा भावे यांचे वडील परगावहून आले घरी, तेव्हा मुलं विनोबा लहान होते. ते आईला म्हणाले, आई आम्हाला बाबांनी काय आणलं, बाबांनी काय आणलं, बाबांनी काय आणलं? तर तुझ्या बाबांनी दुसऱ्या कुणी आणणार नाही अशा प्रकारची भेट आणली, असं म्हणून एक मोठं पुडकं आणलं. त्याच्यामध्ये रामायण आणि महाभारत दोन ग्रंथ होते. ते म्हणाले, हे हा जो खाऊ आहे ना तो तुला आयुष्यभर खाऊन संपणार नाही आणि याची गोडी जी आहे ना ती दुसऱ्या कुठल्याही खाऊला येणार नाही. हे हे वाचलं पाहिजे. असा खाऊ ज्याला देतात ते विनोबा भाऊ होते. तेव्हा मला बऱ्याच वर्षानंतर या गोशाळेमध्ये आपल्या वाढदिवसाला भारत बेतकेकरांनी आपणा सगळ्यांसाठी हा जो खाऊ दिलेला आहे ना, हा खाऊ आपलं मन, आपला आत्मा, आपले मेंदू आणि आपलं आपलं सगळं शरीर याला खरं बळ देण्यासाठी उपयोगी होईल अशा प्रकारचं हे पुस्तक आहे. छोटं पुस्तक असलं, लहान मूर्ती असली तरी त्याचं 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 जे मोल आहे ते खूप महत्त्वाचं आहे. फक्त एवढंच म्हणेन की हा एक उपक्रम तुम्हाला सुचला. अलीकडे निवृत्त झाल्यानंतर शिक्षक कुठे राहतात हे शोधावं लागतं, ते दिसतच नाही. त्याला अपवाद आहे, त्याला अपवाद आहे. पण बरेचसे शिक्षक निवृत्त झाल्यानंतर ते निवृत्तच होतात आणि वाट बघत असतात. आमच्या जे कृष्णमूर्तींनी फार सुंदर विधान केलं आहे. ते म्हणाले, अलीकडे शिक्षक फार लवकर म्हातारे होतात आणि फार लवकर मरतात, त्यांना उशिरा जाळलं जातं इतकंच. म्हणजे ते आहेत की नाहीत. तेव्हा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये इतर शिक्षकांना जे उदाहरण दिलेलं आहे त्यांनी पुस्तकच लिहावी अशी नाही, काहीतरी आपण जे इतका अनुभव आपण जो मिळवला ना तो अनुभव दुसऱ्यापर्यंत द्यावा. तेव्हा नव्या शिक्षण पद्धतीला अतिशय पूरक आणि उपयुक्त अशा प्रकारचा कृतिशील केलेला हा जो उपक्रम आहे त्याबद्दल या सगळ्यांच्या वतीनं मी तुमचं अभिनंदन करतो आणि या वाढदिवसाच्या दिवशी तुम्हाला अतिशय मनस्वी अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. तुम्हाला उत्तम आरोग्य लाभावं आणि अशाच प्रकारचे उपक्रम तुम्ही पुढे चालू ठेवावे अशी.
योजना आहे आमची, त्याच्यामध्ये साडे छत्तीस हजार रुपये देऊन एक गाय प्रत्येकाच्या घरी असावी असा आमचा, म्हणजे प्रत्येकाच्याच अगोदर ती असायचीच आपल्या घरी, एक गाय आपल्या घरी असावी असा जो कन्सेप्ट आहे तो कन्सेप्ट आता शक्य नाही आपल्याला एक गाय घरी पोचणं. त्यामुळे एक गाय आपली गोशाळेत असावी असा विचार प्रत्येकानं करावा आणि एक गाय आपल्या मुलांच्या वाढदिवसाला किंवा आपल्या स्वतःच्या वाढदिवसाला भारत बेतकेकर सरांनी एक गाय दत्तक घेतलेली आहे. इथे अनिल सावंत सर आहेत, त्यांचं इथे वासरू इथे त्यांनी दत्तक घेतलेलं आहे. माझी गाय आहे, माझ्या आईची गाय इथे आहे. तर मी तुम्हाला जे अशी एक विनंती करेन की इथे तुम्ही एक प्रत्येकाची एक गाय असावी. आणि वेगवेगळ्या विविध योजना आहेत, गोदान योजना आहे, दहा हजार रुपये दान करून तुम्ही गोदान करू शकता. अगदीच जर कोणाला काही झेपत नसेल तर त्यांनी दिवसाला एक रुपयाप्रमाणे तीनशे पासष्ट रुपये दान करावे अशी एक अपेक्षा आहे. या सगळ्या योजनांना तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या नातलगांना याबद्दल तुम्ही माहिती द्या आणि तुम्ही त्यांना इथे यायला प्रवृत्त करा. ही गोशाळा तीन साडेतीन एकर साडेतीन किलोमीटरमध्ये पसरलेली आहे. आमचे शंभर गोठे आहेत बाजूच्या गावामध्ये. आजूबाजूला तुम्ही जर गेला, तुम्ही सगळी गोशाळा फिरून बघितली तर तुम्हाला त्या जो जे काम चाललंय त्या कामाचा आवाका केवढा मोठा आहे हे तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर फक्त या हॉलमध्ये नाही तर बाहेर जाऊन फिरून बघून यावं. मी नाटेकर सरांना फिरून आणलेलं आहे, आज त्यांनी बघितलंय. भारत बेतकेकर सर, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाढदिवस साजरा करण्यासाठी लोक हॉटेल्समध्ये जातात, चिकन मटण वगैरे खायला घालतात मित्रांनो आपल्या. भारत बेतकेकर सर गेल्या वर्षी पण इथेच आले होते आणि आज जरा गर्दी मला कमी दिसते. त्यांच्या वाढदिवसाला शे दोनशे लोक इथे हजर असतात. आज बहुतेक काल एकतीस डिसेंबर होता, रात्री उशिरापर्यंत जागले असावेत लोक, त्यामुळे आज थोडी उपस्थिती कमी आहे. पण मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही गोशाळेला वेगवेगळ्या योजनांमध्ये सहभागी होऊन मदत करावी. धन्यवाद.
करण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी बेतकीकरांचे आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो की आजच्या त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी पुस्तक दिलं. नाईन्टीन कोविड हा एकोणीसशे दोन हजार एकोणीसमध्ये जन्माला आला कोविड, त्यामुळे जे निरनिराळे शिक्षण क्षेत्रामध्ये आविष्कार झाले त्यामध्ये त्यावेळी जर हे पुस्तक लिहिलं असतं तर त्या पुस्तकाचं त्यावेळी फार मोठं महत्त्व झालं असतं. कारण आम्ही कॉम्प्युटरमध्ये जे शिक्षण देतो त्याचं ऑल्टरनेट म्हणून खेळातून शिक्षण या वीस लेखका लेखात लिहिलेलं आहे त्यांनी आणि चाळीस पानं आहेत, पुस्तक लहान आहे. कारण कोविडच्या वेळी सगळे घर घरी बसून हे करत ऑनलाईन करत होते सगळे. त्याला ऑल्टरनेट म्हणजे इव्हन शिक्षणसुद्धा ते कॉम्प्युटरमध्ये करून देत होते. त्याला ऑल्टरनेट म्हणून खेळातून शिक्षण हे जे त्यांनी लिहिलेलं आहे ते त्याचा फार मोठा उपयोग झाला असता. कारण ते प्रत्येक नवीन वर्षामध्ये जशी मुलं हायस्कूलमध्ये जातात आणि पुढचं मुलं आपल्याला कधी कुठली भेटणार, नवीन मुलं कधी येणार, कसे येणार, कसे असणार याबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे. मी जरी अनिल सामंतसारखा शिक्षक नसलो तर पण शिक्षण क्षेत्रामध्ये मी गेली त्रेचाळीस वर्ष आहे आणि आमच्या कॉलेजमधून मी ज्यावेळी बघतो शिक्षण क्षेत्रामध्ये निरनिराळे आविष्कार झाले, एन ई पी नवीन एज्युकेशन पॉलिसीबद्दल सामंत बोलले, मी त्यांच्याशी बोलत त्या विषयी मी बोलत नाही, कारण आता एन ई पी सगळ्या हायस्कूलमध्ये सुरू होणार आणि कॉलेजमध्ये असताना मी जर सायन्स विद्यार्थी असेल तर सायन्सेस मी घेत होतो, त्यावेळी मला ऑल्टरनेट दुसरी डिग्री घेण्याची संधी नव्हती. पण आता एन ई पीमध्ये दोन्ही परीक्षा एकाच वेळी बसण्याची संधी मिळाली आहे.
एन ई पीमध्ये दोन हजार वीस जी एन ई पी नवीन एज्युकेशन पॉलिसी आहे त्यामध्ये निरनिराळे आविष्कार झाले आहेत. मी त्याच्याबद्दल जास्त बोलत नाही, कारण सा सामंत सरने सगळे सगळ्या विषयाबद्दल ते बोलले आहेत. आणि माझी मी जरी शिक्षण क्षेत्रामध्ये असलो, मी मी विषय जरी प्राणी असला तरी मला शिक्षणाबद्दल आवड आहे. आणि माझ्या ज्या शिक्षण क्षेत्रात, ज्या संस्थेमध्ये मी काम करत असतो, त्या संस्थेतून या पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये पस्तीस पन्नास हजार स्टुडंट एज्युकेशन डिग्री लेवलवरून जाऊन गेलेले आहे. हे मुलाबद्दल जे आत्मपरीक्षण करताना वाचलं मी, ते फारच सुख चांगलं उपयोगी आहे. मुलांना बाहेर सोडणं, त्यांना नंतर आठवणं, मुलांची स्मरणशक्ती वाढणे याबद्दल त्यांनी पुस्तक लिहिलं. मी जास्त वेळ घेत नाही, कारण वेळ पण झालेला आहे. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी बोलायचं ते अनिल सामंत सगळे बोलले आहेत. मी जरी शिक्षण क्षेत्राशी संघटित असलो तरी मला थोडी शिक्षण क्षेत्राबद्दल आवड आहे. कॉम्प्युटर एज्युकेशनमध्ये मी माझी क्लासेस आहे, आवड आहे, पण त्याला ऑल्टरनेट म्हणून या पुस्तकाचा वापर करताय. ते फक्त कॉम्प्युटर बा हाताने तयार वापरतात कॉम्प्युटर, पण या डोकं लागतं आणि कसं लागतं हे त्यांनी दिलेलं आहे. त्याबद्दल लेखिकांचं मी अभिनंदन करतो आणि असेच पुस्तके त्यांनी लिहित जावी अशी माझ्याकडून अपेक्षा आहे.
पत्रकार मित्र, मित्रपरिवार, सम्राट क्लबचे काही पदाधिकारी, या सर्वांचा मी आभार मानतो.
असा हा वाढदिवस आहे. कारण आजकाल फ्लॅट संस्कृतीमध्ये माणसं माणसापासून दुरावतात. घरात चार माणसं, चौघांची तोंडे चार दिशांना, अशा परिस्थितीत साऱ्या परिवाराला, बंधू भगिनी इतरांना घेऊन भारतीय संस्कृतीला अनुसरून हा जो वाढदिवस साजरा केला जातो, त्याचं अनुकरण आपण प्रत्येकानं करण्याची गरज आहे. कारण भारतीय संस्कृतीचं अनुकरण हा संपूर्ण जगभर होत असताना आपण मात्र परक्यांचं अंधानुकरण करणं.
जन्मदिनमिदं शुभाशिष जन्मदिनम्।